नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे तीन जून, वार आहे सोमवार. या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. पहा, भागवत एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. तर पहा, या दिवशी दोन एकादशी आलेल्या आहेत. एक आहे अपरा एकादशी जी आज रविवारच्या दिवशी आलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी तीन जून रोजी भागवत एकादशी आलेली आहे. तर पहा, कोणत्या एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत व उपासना करायच्या आहेत किंवा सेवा करायच्या आहेत. तर पहा, आपल्याला भागवत एकादशीच्या दिवशी जो उपवास आहे एकादशीचा तो धरायचा आहे. वैशाख कृष्ण पक्षमध्ये येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी आहे. यंदा अपरा एकादशी रविवारी दोन जून रोजी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. या एकादशीचं व्रत केल्याने मनातील सर्व प्रकारची भीती दूर होत असते आणि भूतप्रेत बाधेपासून मुक्तता मिळत असते अशी मान्यता आहे. त्यासोबतच पहा, या एकादशीच्या व्रताने सुखसमृद्धी घरामध्ये कायम टिकून राहते. तर पहा, याचा प्रारंभ जो होणार आहे हिंदू कॅलेंडरनुसार अपरा एकादशी रविवारी दोन जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून चार मिनिटांपासून प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी तीन जून रोजी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. भागवत एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात आणि आपल्याला श्री हरी विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो व त्याचबरोबर आपल्या जीवनातील संकट अडचणी दूर होत असतात. जर आपण भागवत एकादशीच्या दिवशी काही उपाय घरामध्ये केले तर आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीचे जे पान आहे ते आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे आणि तुमचं जे नशीब आहे ते एका रात्रीत नक्कीच चमकेल. आणि पहा, सात जन्माचे दारिद्र्य हे सुद्धा कमी होतील आणि आपल्या कुटुंबावर वाईट संकट येणार नाही किंवा वाईट आपल्या घरामध्ये कोणतेही जे चांगलं काम आहे तेच नेहमी घडायला लागेल आणि तुमच्या घरावर कोणते विघ्न येणार नाही आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. असा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं आणि तुळशीची रोज पूजा केली जाते. तर पहा, ज्या घरामध्ये आपल्या जे दरवाजा आहे त्यांच्या उजव्या साईडला जर तुळशीचं जे रोप आहे किंवा तुळशी माताचं रोप आहे हे जर असले तर हे संकट जे आहे आपल्या घरामध्ये येणारे असतात. ती तुळशी माता आपल्याकडे खेचून घेत असते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. त्यामुळे आपल्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. म्हणून आपण सकाळी आंघोळ केल्याबरोबर तुळशीला जल अर्पण करावे. त्याचबरोबर जल अर्पण करता वेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर सकाळी आंघोळ केले केल्या तुम्ही तुळशीला जल अर्पण करावे. चुकूनही तुम्ही पूजा केलेले जे पाणी आहे ते तुळशीला अर्पण करू नका. आणि एकादशीच्या दिवशी माता तुळशीचा उपवास असतो, त्यामुळे तुळशीला जल अर्पण न करता तुम्ही फक्त उसाचा रस अर्पण करावे, कच्चे दूध जे आहे गाईचे ते अर्पण करावे. तर पहा, तुळशीला कोणतीही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला जी तुळशी माता आहे ती आपल्या सौभाग्याची प्राप्ती करून देत असते. आणि पती पत्नीमधील जे वादविवाद आहे ते कमी व्हायला लागतात. घरामध्ये सुख समृद्धी आणि माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहते. म्हणून आपला श्रीकृष्ण जे आहेत किंवा श्रीहरी विष्णू आहेत त्यांचा जो आपण प्रसाद बनवत असतो त्यामध्ये जर आपण तुळशीचे पान टाकले नाही तर श्री हरी विष्णू हे जे नैवेद्य तुम्ही ठेवलेला आहे तो ग्रहण करत नाहीत. एवढं महत्त्वाचं स्थान आपल्या तुळशी माताला दिलेलं आहे. म्हणून देवाला नैवेद्य अर्पण करत असताना नैवेद्यामध्ये तुळशीचं पान जे आहे ते आवर्जून टाकावं आणि जे तुम्ही जल अर्पण करत आहात किंवा एका ग्लासामध्ये ठेवत असतात त्यावेळेस तुम्हाला एक तुळशीचं पान आवर्जून पाण्यामध्ये ठेवायचं आहे, त्यावर झाकण आवर्जून ठेवायचं आहे. तर पहा, ज्या घरामध्ये तुळशी माताची पूजा केली जाते त्या घरामध्ये अकाली जो मृत्यू आहे तो होत नाही किंवा यमलोक घरामध्ये जे व्यक्ती आहे त्यांच्यावर प्रभाव पाडू शकत नाहीत. असा हा अत्यंत उपाय जो आहे तो तुळशी मातासाठी या एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, तुळस ही हरिप्रिय आहे, भगवान श्री हरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. तर पहा, तुळशीचं पान तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे, कारण आजची एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे आणि उद्याचा प्रारंभ जो आहे तो दोन वाजेपर्यंत आहे. म्हणजेच आजपासून तर उद्या दोन वाजेपर्यंत एकादशी आहे. म्हणून तुम्ही तुळशीचे पान जे आहे ते आजच तोडून ठेवावे किंवा तुम्हाला जे खाली पडलेले पान आहे त्याचा तुम्ही उपाय असा करू शकता. पहा, तुम्हाला यावेळेस जर पान मिळालं नाही तर तुम्ही विकत आणून या पानाचा उपाय तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हे स्वच्छ जे पान आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, गंगाजल टाकून स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करायचं आहे आणि त्या तुळशीच्या पानावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढत असताना दोन्ही रेषा आवर्जून ओढायच्या आहेत आणि जे मधामध्ये जे टिंब आहे ते सुद्धा तुम्हाला लावायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक वहीचं पान घ्यायचं आहे, पांढऱ्या रंगाचं पान घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे निळ्या रंगाची शाई जी असते, जी पेन आहे किंवा लाल रंगाचा तुम्ही इथे पेन वापरू शकता. त्यानंतर तुमची काही जी काही इच्छा आहे तुम्हाला त्या पानावर लिहायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदावर हे जी इच्छा तुम्ही पानावर लिहिलेली आहे हे पान तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर जे पान तुम्ही घेतलेलं आहे, जे तुळशीचं पान आहे, जे तुळशीचं पान आहे ते तुम्हाला त्या वहीवर ठेवायचं आहे, म्हणजेच ते पानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्या पानावर तुम्हाला तुळशीचं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पहा, आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू यांचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, श्री विष्णुदेवाय नमः. आणि त्यानंतर माता लक्ष्मी यांचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि त्यानंतर हे जे पान आहे आणि त्यानंतर पहा तुम्हाला जी पुडी तुम्ही तयार केलेली आहे त्यामध्ये पान टाकायचं आहे आणि जे तांदूळ तुम्ही टाकलेले आहे अकरा तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि यामध्ये टाकायचे आहे. आणि ही जी पुडी आहे जिथे तुळशीचं जे तुमचं रोप आहे किंवा तुळशी माता आहे जिथे कुंडी ठेवलेली आहे तर तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला ही झाडाला बांधायची आहे किंवा तुम्ही जिथे कुंडी आहे माती आहे त्या मातीमध्ये तर पहा तुळशीच्या जे रोपटं आहे त्याच्या खाली तुम्ही माती उकरायची आहे आणि मातीमध्ये ही जी इच्छा लिहिलेली आहे हे जी पुडीमध्ये तुम्ही बांधलेली आहे ही पुडी तुम्हाला मातीमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि त्यावर माती तुम्हाला परत टाकायची आहे. त्या तुळशी माताला तुम्ही बांधूही शकता किंवा ही जी माती आहे ती उकरून ही पुडी तुम्ही तिथे ठेवूही शकता. या दोन्हीतून तुम्ही एक उपाय केला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुळशी माताला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर अगरबत्ती ओवाळायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला माता तुळशीचे दर्शन घ्यायचे आहे. माझ्या घराची मुलाची भरभरून प्रगती होऊ दे, माझ्या घरामध्ये कोणतेही दारिद्र्य येऊ देऊ नको असं तुम्हाला तुळशी माताला बोलायचं आहे. असा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष, वाईट शक्ती, त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य, त्याचबरोबर घरामध्ये संकट येणार नाही असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.